Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
मांगलेच्या मैदानात पैलवान अरुण बोंगर्डे आबाराजे केसरी. कुस्त्यांचा महासंग्राम काही सेकंदात पैलवान अभिजित मोरे याला दाखवले अस्मान. शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. मांगले, तालुका शिराळा येथे अक्षय तृतीया निमित्त येथील ग्रामस्थांच्या वतीने व रामगिरी तालीम मंडळ यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालेल्या भव्य कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या आबाराजे केसरी कुस्तीत पैलवान अरुण बोंगार्डे याने पैलवान अभिजित मोरे याला अवघ्या काही मिनिटात ढाक डावावर पराभूत करून वारणा साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील व माजी सरपंच राजेंद्र दशवंत यांनी पुरस्कृत केलेल्या आबाराजे केसरी किताबाचा मानकरी ठरला. सर्व कुस्त्या नेत्रदीपक झाल्याने हजारो प्रेक्षकांची वाहवाह मिळाली. तर द्वितीय क्रमांकाची कुस्ती पैलवान शुभम कोळेकर व पैलवान श्रीमंत भोसले यांच्यामध्ये होती. यामध्ये पैलवान श्रीमंत भोसले याने निकाली कुस्ती केली. ही कुस्ती सरपंच प्रल्हाद पाटील व माजी सरपंच उदयराज पाटील यांनी पुरस्कृत केली होती. तर उद्योजक एम ए पाटील, संचालक दत्ता पाटील, पोपट मस्के यांनी पुरस्कृत केलेल्या तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान रणजित राजमाने याने पैलवान मोहन पाटीलवर विजय मिळवला. तर पाच नंबरच्या कुस्ती पैलवान नामदेव केसरे व पैलवान हरी मरकट यांच्यातील कुस्तीत पैलवान नामदेव केसरे हा विजयी झाला. पैलवान करतार कांबळे व पैलवान अक्षय तांबवे यांनी तर अतिशय रंगतदार झालेल्या कुस्तीत पैलवान विशाल शेवडे याने आपल्या प्रतिस्पर्धी पैलवानावर विजय मिळवला. मांगलेगावचे पैलवान विशाल शेवडे, आदित्य यादव, महेश कुंभार, समर्थ चौगुले, आदित्य गंगधर, अनिरुद्ध यादव, पृथ्वीराज खोत, पृथ्वीराज देसाई, सुजित खामकर, श्रेयश पाटील, अभिजित पाटील, संकेत शेटे, रविराज पाटील, सुशांत चव्हाण, वेदांत देसाई, संचित दशवंत, महेश कुंभार, अवधूत नाडे, स्वराज चरापले यांनीही निकाली कुस्त्या करून प्रेक्षकांची वाहवाह मिळवली. प्रारंभी तालुका क्रीडांगणावर दुपारी चार वाजता कुस्ती मैदानाचे पूजन पैलवान महेश शेवडे, पैलवान प्रशांत पाटील, वस्ताद पैलवान केशव पाडळकर, पैलवान शाहूराज पाटील, पैलवान मनोज पाटील, पैलवान राहुल गावडे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या मैदानावर लहान मोठ्या दीडशे ते दोनशे कुस्त्या झाल्या. या मैदानावर पंच म्हणून संदीप पाटील, मारुती माने, साजिद सुतारसर, पैलवान राहुल पाटील, नरेश चौगुले यांनी काम पाहिले. तर कुस्तीचा चालता बोलता इतिहासाचे समालोचन पैलवान सुरेश जाधव यांनी केले. हलगी सम्राट विशाल घेवदे याने आपल्या हलगी वादनाने मैदान अगदी दणाणून सोडले. या कुस्ती मैदानास राजेंद्र नाईक, सरपंच प्रल्हाद पाटील, वारणा साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील, माजी सरपंच राजेंद्र दशवंत, उपसरपंच संजय जमदाडे, विश्वास कारखाना संचालक सुरेश पाटील, दत्ता पाटील, माजी सरपंच उदय पाटील, मोहन पाटील, उत्तम गावडे, उद्योजक संदीप शिंदे, एम ए पाटील, संग्राम चरापले, प्रचिती दूधचे संचालक माणिक दशवंत, संदीप पाटील, संतोष चरापले, महेश पाटील, डॉक्टर पंकज निकम यांच्यासह राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कुस्ती मैदान घेण्यासाठी रामगिरी तालिमेचे सर्व पैलवान, वस्ताद, कार्यकर्ते यांनी काम.